हबक्कूक अध्याय एक. हबक्कूक संदेष्ट्याला दृष्टांताने प्राप्त झालेले देववचन. हे परमेश्वरा, मी किती वेळ ओरडू, तू ऐकत नाहीस. जुलूम झाला असे मी तुला ओरडून सांगतो, तरी तू सुटका करीत नाहीस. मला अधर्म का पहावयास लावितोस? विपत्ती मला का दाखवितोस? लुटालूट व जुलूम माझ्यासमोर आहेत. कलह चालला आहे, वाद उपस्थित झाला आहे. अशाने कायद्याचा अंमल ढिला पडतो, न्यायाचे काही एक चालत नाही. दुष्ट धार्मिकास घेरून सोडितो, म्हणून न्याय विपरीत होतो. राष्ट्रांनो, लक्ष देऊन पहा व आश्चर्यचकित व्हा, कारण तुमच्या काळी मी एक कार्य करीतो. तुम्हा सांगितले तरी तुम्ही विश्वास धरणार नाही. कारण पहा, मी खासद्यांची उठावणी करीतो. ते उग्र व उतावळे राष्ट्र आहे. जी स्थले त्यांची नाहीत त्यांचा ताबा घ्यावा म्हणून ते पृथ्वीवर फिरत असतात. ते दारुण व भयंकर आहेत. त्यांचा न्याय व त्यांचे वैभव त्यांचे स्वतःचेच आहे. त्यांचे घोडे चित्त्यांहून वेगवान आहेत व संध्याकाळी बाहेर पडणाऱ्या लांडग्यांपेक्षा क्रूर आहेत. त्यांचे घोडेस्वार दौड करीतात, त्यांचे घोडेस्वार दुरून येतात. खाऊन टाकण्यास त्वरा करणाऱ्या गरुडासारखे ते धावतात. ते बलात्कार करण्यास सर्व मिळून येतात. त्यांच्या तोंडांचा रोख थेट पुढे असतो. वाळूच्या कणांप्रमाणे ते बंदिवान गोळा करीतात. तो तर राजास कसपट समजतो व अधिपतीस कवडीमोल मानितो. कोणताही किल्ला असला तरी तो तृणवत गणतो. मातीचा ढीग रचून किल्ला सर करीतो.
शेवटी सोसाट्याचा वारा येऊन तो उडून जाईल. स्वपराक्रम हाच ज्याचा देव, त्यावर दोष येईल. हे परमेश्वरा, माझ्या देवा, माझ्या पवित्र प्रभू, तू अनादी काळापासून आहेस ना? आम्ही मरणार नाही. हे परमेश्वरा, तू त्याचा न्याय नेमिला आहे. हे दुर्गा, त्याचे शासन व्हावे म्हणून तू त्यास स्थापिले आहे. तुझे डोळे इतके पवित्र आहेत की दुष्टता तुझ्याने पाहवत नाही, अनाचाराकडे दृष्टी लाववत नाही. तो तू या बेईमानी करणाऱ्यांकडे का पाहत राहतोस? जो आपल्याहून धार्मिक त्यास दुष्ट गिळून टाकितो, तेव्हा तू का उगा राहतोस? तू मानवास समुद्रातील माशांप्रमाणे का केले आहे? कोणी शास्ता नसलेल्या जीवजंतूप्रमाणे त्यांना का केले आहे? तो त्या सर्वास गळाने उचलितो, त्यास आपल्या जाळ्यात धरितो, आपला पाग टाकून त्यास गोळा करितो. यामुळे तो हर्षित व आनंदित होतो. तो आपल्या जाळ्यापुढे यज्ञ करितो, आपल्या पागाला धूप दाखवितो, कारण त्यापासून त्याला विपुल धन व पुष्टिकारक अन्न मिळते. तर मग तो आपले भरलेले जाळे रिकामे करून राष्ट्रांची काही एक गय न करिता त्यांचा सतत घात करीत राहील काय? HABACUQUE अध्याय दोन. मी आपल्या पहाऱ्यावर उभा राहीन, किल्ल्यावर पहारा करीन. तो मजबरोबर काय बोलेल आणि माझ्या गाऱ्हाण्याविषयी त्यास मला काय उत्तर देता येईल ते मी पाहीन. मग परमेश्वराने मला उत्तर दिले की, हा दृष्टांत लिहून काढ, पाट्यावर ठळक लिही, म्हणजे कोणीही तो वाचून धावत सुटावे. कारण हा दृष्टांत नेमिलेल्या समयासाठी आहे आणि तो शेवटास जाण्यास आपणच नेट करीत आहे. तो फसवावयाचा नाही. त्यास विलंब लागला तरी त्याची वाट पहा, तो येईलच, त्याला विलंब लागावयाचा नाही.
पहा, तो गर्वाने फुगला आहे, त्याचा आत्मा त्याच्या ठाई सरळ नाही. धार्मिक तर आपल्या विश्वासाने वाचेल, शिवाय त्याचा द्राक्षारस दगा देणारा आहे. तो अहंकारी मनुष्य आहे, तो घरी टिकत नाही. त्याने अधोलोकाप्रमाणे आपली लालसा वाढविली आहे. तो मृत्यूसारखा अतृप्त आहे. तो सर्व राष्ट्रास आपणाजवळ जमा करीतो, सर्व लोकास आपल्या नजीक एकत्र करीतो. हे सर्व त्याला कवन कूटवचन लावून बोलणार नाहीत काय? लोक म्हणतील, आपला माल नव्हे, त्याने जो आपली वृद्धी करीतो व गहाणांचा बोजा आपणावर लावून घेतो, त्याला धिक्कार असो. असे कोठवर? तुला चावणारे एकाएकी उठावणी करणार नाहीत काय? तुला छळणारे जागे होऊन तू त्यांची लूट होणार नाहीस काय? तू पुष्कळ राष्ट्रास लुटिले, म्हणून सर्व अवशिष्ट लोक तुला लुटतील. माणसांचा रक्तपात आणि भूमीवर, शहरावर व त्यातील सर्व रहिवाशांवर केलेला जुलूम यामुळे असे होईल. विपत्तीच्या हातातून आपला बचाव व्हावा म्हणून आपले घरटे उंच ठिकाणी करावे, ह्या हेतूने जो आपल्या घराण्यासाठी अन्यायाने नफा मिळवितो त्याला धिक्कार असो. तू बहुत राष्ट्रास नष्ट केल्यामुळे आपल्या घराण्यावर अप्रतिष्ठा आणली आहे. आपल्या जीवाचा गुन्हेगार झाला आहेस. कारण भिंतीचा दगड ओरडेल, इमारतीच्या लाकडातील तुळई त्याला उत्तर देईल. जो रक्ताने नगर बांधितो, अधर्माने शहर स्थापितो, त्याला धिक्कार असो. पहा, लोकांच्या श्रमाची फलप्राप्ती अग्नीला भक्ष्य होते, राष्ट्रे व्यर्थ शिणतात. हे सेनाधीश परमेश्वर याजकडून नव्हे काय?
कारण जल समुद्राला व्यापून टाकिते, तशी पृथ्वी परमेश्वराच्या प्रतापाच्या ज्ञानाने भरेल. जो आपल्या शेजाऱ्यास मद्य पाजितो त्याला धिक्कार असो. तू त्यांची नग्नता पहावी म्हणून आपला संतप्त क्रोध त्यात मिसळून त्याला मस्त करीतोस. सन्मानाने नव्हे तर अप्रतिष्ठेने तुझी तृप्ती झाली तर तूही पी आणि बेसुंत्यासारखा हो. परमेश्वराच्या उजव्या हातचा प्याला तुझकडे वळेल, तुझ्या वैभवाची अप्रतिष्ठा होईल. लबानोनावर केलेला जुलूम तुला घेरील, जनावरांचा झालेला नाश तुला घाबरवील. माणसांचा रक्तपात आणि भूमीवर, शहरावर व त्यातील सर्व रहिवाशांवर केलेला जुलूम यामुळे असे होईल. कोरीव मूर्ती ही मूर्तिकाराने कोरून केली यात काय लाभ? खोटा कौल देणाऱ्या ओतीव मूर्तीवर मूर्तिकार, मुक्या मूर्ती करणारा श्रद्धा ठेवितो यात काय लाभ? जो काष्ठास म्हणतो जागे हो, मुक्या पाषाणास म्हणतो उठ, त्याला धिक्कार असो. त्याला काही शिकविता येईल काय? पहा, ती मूर्ती सोन्या रुप्याने मढविली आहे, पण आत पहावे तो जीवाचा पत्ता नाही. परमेश्वर आपल्या पवित्र मंदिरात आहे, सर्व धरित्री त्याजपुढे स्तब्ध राहो. HABACUQUE अध्याय तीन. HABACUQUE संदेष्ट्याची प्रार्थना म्हणजे क्षोभस्तोत्र. हे परमेश्वरा, मी तुझी कीर्ती ऐकून भयभीत झालो आहे. हे परमेश्वरा, वर्षाचा क्रम चालू असता आपल्या कामाचे पुनर्जीवन कर. वर्षाचा क्रम चालू असता ते प्रगट कर. क्रोधातही दया स्मर. देव तेमानाहून येत आहे, पवित्र प्रभू पारानाच्या पर्वतावरून येत आहे. त्याचा प्रकाश आकाश व्यापितो, त्याच्या स्तवनांनी पृथ्वी भरली आहे. त्याचे तेज प्रकाशासारखे आहे, त्याच्या हातातून किरण निघत आहेत. त्याचा पराक्रम तेथे गुप्त आहे.
मरी त्याच्या पुढे चालते, जळते इंगळ त्याच्या पायांजवळ निघतात. तो उभा राहिला म्हणजे पृथ्वी हेलकावे खाते. तो नजर टाकून राष्ट्रास उधळून लावितो. सर्व काळचे पर्वत विदीर्ण होतात, युगानुयुगीचे डोंगर ढासळतात. त्याचा हा पूर्वकाळापासून प्रघात आहे. कुशानचे डेरे विपत्तीने घेरिलेले मी पाहिले. मिद्यान देशाच्या कनाती थरथरत आहेत. परमेश्वर नद्यांवर रागावला आहे काय? नद्यांवर तुझा राग पेटला आहे काय? तुझा क्रोध समुद्रावर खवळला आहे काय? म्हणूनच तू आपल्या घोड्यांवर स्वार झालास काय? तुझे धनुष्य गवसणी बाहेर निघाले आहे. तू आपल्या शपथपूर्वक वचनाप्रमाणे शिक्षा केली आहे. तू पृथ्वी विदारून नद्या वाहवितोस. पर्वत तुला पाहून विवळतात. जलप्रवाह सपाट्याने चालला आहे. डोह आपला शब्द उच्चारितो, आपले हात वर करितो. तुझे बाण सुटत असता त्यांच्या प्रकाशाने, तुझ्या झळकणाऱ्या भाल्याच्या चकाकीने सूर्य व चंद्र आपल्या स्थानी निश्चल झाले आहेत. तू संतापून पृथ्वीवर चालतोस. तू आपल्या क्रोधाने राष्ट्रास तुडवून टाकितोस. तू आपल्या लोकांच्या सुटकेसाठी निघाला आहेस, आपल्या अभिषिक्ताच्या सुटकेसाठी निघाला आहेस. तू दुर्जनाचे घर पायापासून मानेपर्यंत उघडे करितोस, त्याच्या शिराचे आपटून तुकडे करितोस. त्याच्या सरदारांचे शिर तू ज्याच्या त्याच्याच भाल्यांनी विधितोस. माझा चुराडा करण्यासाठी ते मजवर तुफानासारखे लोटले. गरिबास गुप्तरूपे गिळावे यातच त्यास संतोष वाटतो. तू आपले घोडे समुद्रातून महाजलांच्या राशीवरून चालवितोस. मी हे ऐकले तो माझे काळीज थरथरले. त्याच्या आवाजाने माझे ओठ कापले.
माझी हाडे सडू लागली, माझे पाय लटपटत आहेत. ज्या दिवशी लोकांवर हल्ला करणारा येईल त्या संकटाच्या दिवसाची मला वाट पाहिली पाहिजे. अंजिराचे झाड न फुलले, द्राक्षीच्या वेलीस फळ न आले, जैतुनाचे उत्पन्न बुडाले, शेतात धान्य न पिकले, मेंढवाड्यातील कळप नाहीतसे झाले व गोठ्यात गुरेढोरे न उरली, तरी मी परमेश्वराच्या ठाई हर्ष पावेन. मला तारण देणाऱ्या देवाविषयी मी उल्हास करीन. परमेश्वर प्रभू माझे सामर्थ्य आहे. तो माझे पाय हरणाच्या पायांसारखे करीतो. तो मला माझ्या उच्च स्थानांवरून चालू देतो. मुख्य गवयासाठी माझ्या तंतुवाद्यांच्या साथीने गावयाचे.